नमस्कार, आज आपण बघणार आहे खेकड्याचा रस्सा. पहिल्यांदाच बनवते मी, ह्याच्या अगोदर वहिनीच माझी बनवून द्यायची, तर तिलाच विचारून मी करत आहे सर्व. आणि यांचे मित्र आलेले खेकडे घेऊन, ह्यांना आवडतं म्हणून तर, आणि त्यांनाच बोलली का तुम्ही साफ करून द्या, मला काही येत नाही. तर त्यांनी साफ करून दिले व्यवस्थित सर्व असं. सौरभ भाऊ तर इथे म्हणजे मुंबईवरून आलेले, बाईकवरून <laughs> ते खेकडी घेऊन आलेले आणि सकाळीच आलेले एक 10 वाजेपर्यंत. म्हणजे हा व्हिडिओ जवळपास 15 दिवस अगोदरच आहे. तर इथे मी खेकडे त्यांच्याकडून साफ करून घेत आहे. तर ते सांगत होते की पहिल्यांदा असं करायचं वहिनी, तसं करायचं. मी बोलली तुम्हीच करून द्या म्हणून, तर मला मी काही करणार नाही आहे. तर त्यांनी सर्व व्यवस्थित मस्त असं साफ करून दिलं आणि छान अशी मोठी खेकडी होती आणि भरलेली होती ते. तर हे सर्व साफ करून घेतलं त्यांच्याकडून आणि नंतर मग वाटणाची तयारी वगैरे सर्व मी आदल्या दिवशीच करून ठेवलेली. म्हणजे वाटण वगैरे काय काय लागणार ते वहिनीला विचारून तसं वाटण करून घेतलेलं. तर इथे सौरभ भाऊ साफ करत होते आणि बघू शकता केवढे मोठे मोठे खेकडे आहेत इथे आणि छान प्रकारे त्यांनी साफ करून दिलेले आहेत. आणि इथे पेंदा पण बघा एकदम असा पिठाने पण भरतात, पण मी पिठाने नाही भरले. आणि इथे नांगे होते ते मिक्सरला लावून त्याचं पाणी गाळून घेतलं आणि त्याचं सर्व अर्क आहे ते ह्याच्यामध्ये बाउलमध्ये काढून घेतले मी. बघू शकताय इथे एक कांदा घेतलेला आहे, 2 कांदे मोठे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत. इथे वाटण घेतले, कांदा, खोबरं, ओलं खोबरं, सुकं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, थोडेसे अख्खे गरम मसाले हे सर्व घेतले. ठेचलेलं लसूण, चवीप्रमाणे मीठ, हळद आणि तिखट घेतलेले आहे. इथे 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तर त्या थोड्याशा लालसर होऊन द्यायच्या. नंतर मग यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा घातलेला आहे चांगला चिरून. आता आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच टोमॅटो घालायचा आहे आपल्याला, लाल कलरचा चांगला असा पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे. आणि कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी आपण यामध्येच आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मी मुद्दाम मोठा टोप घेतला आहे कारण ते परतायला पाहिजे म्हणून तर. आणि ते आता आपण चांगलं हे मसाला परतून झालेला आहे. आता हे खेकडे जे साफ करून घेतलेले तर ते मी ह्यामध्ये घालत आहे. यामध्ये पिठाने पण भरतात, मुगाचं पीठ असतं किंवा चण्याच्या पिठाने पण भरतात, पण मी ते भरत नाही कारण कोण खात नाही म्हणून तर. आणि ते चांगलं असं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. वहिनी बोलली एक वाफ द्यायची, आता ह्याच्यावरती एक वाफ देणार मी, झाकण ठेवून देणार. एक वाफ दिल्यानंतर बघा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये जे खोबरं आणि कांद्याचं जे वाटण गेलेलं तर ते यामध्ये मी 2-2.5 चमचे मोठे घातलेले आहे. ते पण आपण ह्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घ्या.
आणि इथे जे आपण पाणी केलेलं तर ते बघा, सर्व पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आणि अजून ह्याच्यामध्ये गरजेनुसार आपण गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी नाही घालायचं. आणि मस्त अशी तरी सुटते. एक 10 ते 15 मिनटं आपण हे शिजून घ्यायचं आहे आणि वरून कोथिंबीर घालायची आहे. साधं सोप्या पद्धतीने खेकड्याचा रस्सा एकदम झटपटीत असा, फक्त साफ करायलाच जास्त टाईम जातो, पण ते मला भाऊनी साफ करून दिलं. आणि मस्त तरी सुटलेली आहे आणि खेकडी पण शिजलेली आहेत. गरमागरम भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खेकड्याचा रस्सा तयार झालेला आहे आणि छान असा आणि एकदम मस्त अशी तरी आलेली आहे. आता मस्त हे सर्व करून घेते एका बाउलमध्ये. आणि नांग्या बघा केवढ्यात खेकड्याच्या, छान पद्धतीने हा रस्सा गेलेला आणि मस्त आलेला आणि सर्वांना आवडला. बाजूवाल्यांना सर्वांना मी दिला, सर्वांना आवडलं. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि बघा मस्त कलर आलेला आहे, लाल भडक एकदम असा आणि नांग्याचा. आणि इथे ईशाननी खेकडा पकड.